News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
उत्तर प्रदेशातील हाथरस जिल्ह्यामध्ये एका धार्मिक कार्यक्रमात जमलेल्या प्रचंड गर्दीत चेंगराचेंगरी होऊन एकशे एकवीस निष्पाप जणांचा बळी गेला. ही दुर्घटना अत्यंत गंभीर आणि चिंताजनक आहे. या दुर्घटनेतील मृतांच्या परिवाराला राज्य सरकारने सांत्वनपर मदत जाहीर केली आहे. मात्र त्यासोबत संबंधित कार्यक्रमाचे आयोजक नारायण साकार हरी या बाबाच्या संपत्तीतून हाथरस दुर्घटनेतील परिवाराला आणि जखमींना सांत्वनपर आर्थिक मदत करावी, तसेच दुर्घटनेतील मृतांच्या परिवारातील एका व्यक्तीला उत्तर प्रदेश राज्य सरकारने नोकरी द्यावी अशी मागणी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याकडे केली आहे. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आज उत्तर प्रदेशातील हाथरसमधील नवीपूर येथे हाथरस दुर्घटनेतील मृतांच्या परिवाराची भेट घेतली. यावेळी दुर्घटनेतील मृतांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. पुन्हा अशी दुर्घटना घडता कामा नये अशी खबरदारी राज्य सरकारने घ्यावी, याबाबत आपण लवकरच मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची भेट घेणार असल्याचं रामदास आठवले म्हणाले. पोलीस प्रशासनाने या प्रकरणी मुख्य आरोपीला अटक केली असून चौकशी चालू आहे. या प्रकरणी जबाबदार असणाऱ्यांवर कठोर कारवाई केली पाहिजे अशी मागणी रामदास आठवले यांनी केली. पीडित परिवाराच्या पाठीशी रिपब्लिकन पक्ष खंबीर उभा राहील असे रामदास आठवले म्हणाले. रिपब्लिकन पक्षाचे उत्तर प्रदेशचे अध्यक्ष पवन गुप्ता, उपाध्यक्ष विनोद कुमार, किशोर मासूम, सचिव हरिओम आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. News Maharashtra K nine प्रतिनिधी करण ताटे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.